आपण पाहत आहात News twenty four Maharashtra, लोकप्रिय वृत्तवाहिनी.
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्या. मात्र या निवडणुकीत निवडून आलेल्या नगरसेवकांना किती मानधन मिळतं हे आपण पाहूया. तर मुंबईच्या दोनशे सत्तावीस नगरसेवकांना पंचवीस हजार रुपये, नागपूरच्या एकशे एक्कावन्न नगरसेवकांना वीस हजार रुपये, तर पुण्याच्या नगर एकशे पासष्ट नगरसेवकांना वीस हजार रुपये, ठाणेच्या एकशे एकतीस नगरसेवकांना पंधरा हजार रुपये, पिंपरी चिंचवडच्या एकशे अठ्ठावीस नगरसेवकांना पंधरा हजार रुपये, नाशिकच्या एकशे बावीस नगरसेवकांना पंधरा हजार रुपये, नवी मुंबईच्या एकशे अकरा नगरसेवकांना दहा हजार रुपये, कल्याण डोंबिवलीच्या एकशे बावीस नगरसेवकांना दहा हजार रुपये, वसई विरारच्या एकशे पंधरा नगरसेवकांना दहा हजार रुपये, छत्रपती संभाजीनगरच्या एकशे पंधरा नगरसेवकांना दहा हजार रुपये, उल्हासनगरच्या अठ्याहत्तर नगरसेवकांना सात हजार पाचशे, भिवंडी निजामपूर च्या न नव्वद नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तर पनवेलच्या अठ्याहत्तर नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तर मीरा भाईंदरच्या पंच्याण्णव नगरसेवकांना सात हजार पाचशे, तर धुळे महानगरपालिकेच्या चौऱ्याहत्तर सदस्यांना सात हजार पाचशे, जळगावच्या पंच्याहत्तर सदस्यांना सात हजार पाचशे, अहिल्यानगरच्या अडुसष्ट सदस्यांना सात हजार पाचशे, सांगली मिरज कुपवाड अठ्याहत्तर नगरसेवकांना सात हजार पाचशे, सोलापूरच्या एकशे दोन नगरसेवकांना सात हजार पाचशे आणि कोल्हापूरच्या एक्क्याऐंशी नगरसेवकांना सात हजार पाचशे, परभणीच्या पासष्ट नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये आणि नांदेड वाघाळा या एक्क्याऐंशी नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तसेच लातूरच्या सत्तर नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये आणि अमरावतीच्या सत्याऐंशी नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तर अकोल्याच्या ऐंशी नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तसेच चंद्रपूरच्या सहासष्ट नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये, तर जालन्याच्या पासष्ट नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये आणि इचलकरंजीच्या पं पासष्ट नगरसेवकांना सात हजार पाचशे रुपये असे एकूण याप्रमाणे. अशा प्रकारे आपण दिलेल्या नगरसेवकाला मानधन मिळत आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली याबाबत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा.
आपण पाहत आहात News twenty four Maharashtra, लोक.